नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे निकाल जे आहेत ते लागले आणि अर्थातच देशभरामध्ये जी काय अपेक्षा होती की भारतीय जनता पार्टी प्रणित NDAला प्रचंड बहुमत मिळेल, तर तसं काय झालं नाही. आणि अर्थातच यातला कारणीभूत जी होती त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये आलेलं अपयश असेल, पश्चिम बंगालमध्ये जी अपेक्षा होती ती अपेक्षापूर्ती झाली नाही आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी प्रणित महायुती जी होती तिला जे काही यश अपेक्षित होतं ते अपेक्षित यश मिळालं नाही आणि या सगळ्याचा परिणाम जो आहे तो एकूणच देशभरामध्ये पाहायला मिळाला. आता महाराष्ट्रामध्ये हे जे काही अपयश आलेलं आहे त्याच्यात भारतीय जनता पार्टीला अवघ्या 9 जागा मिळाल्या, ज्या यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये 23 जागा होत्या, त्यांच्यात इतकी मोठ्या प्रमाणावर घट झाली. आणि त्यानंतर अर्थातच स्वाभाविकपणे याची जबाबदारी स्वीकारत देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेला पत्रकार परिषद घेतली, निवडणुकी म्हणजे ह्या सगळ्या मतमोजणीची जी तारीख होती 4 जून, त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि एक प्रकारे आपण या सगळ्याची जबाबदारी स्वीकारतो, कारण शेवटी महायुती जरी म्हटली आणि देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे नेते असले तरी शेवटी संपूर्ण महायुतीला दिशा देण्याचं, त्यांची एकूणच जी काही रणनीती होती ती आखण्याचं काम हे फडणवीसच करत होते आणि त्यामुळे त्यांनी जबाबदारी स्वीकारली की आपण या सगळ्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत आहोत. पण हे करत असताना आता आपल्याला उपमुख्यमंत्रीपद जे आहे त्यातून मोकळं होण्याची वेळ आलेली आहे किंवा आपल्याला मोकळं करावं, जेणेकरून आपण पक्षाच्या बांधणीसाठी, संघटना बांधणीसाठी एक वेळ देऊ शकू. कारण आगामी काळातच विधानसभा निवडणुका आहेत येत्या 3-4 महिन्यामध्ये आणि त्यासाठी पुन्हा एकदा संघटनेची बांधणी करावी लागेल. पुन्हा एकदा तेवढंच यश जे मागच्या 2019च्या असो किंवा 2014च्या निवडणुकीत मिळालं तर तसंच यश पुन्हा मिळवायचं असेल तर मला ती मोकळीक मिळायला हवी, यासाठी त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली आणि तशी आपण विनंती वरिष्ठांना करणार आहोत, जेणेकरून आपल्याला या सगळ्या उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं आणि आपल्याला संघटनेची जबाबदारी द्यावी असं ते म्हणाले. अर्थात याच्यामध्ये व्यथा होती, वेदना होती, कारण का हा एवढा मोठा पराभव जो आहे तो झालेला आहे आणि स्वाभाविकच त्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. कुठेही आपली जबाबदारी टाळलेली नाही की दुसऱ्यावर टाकलेली नाही किंवा कारणं देत बसले नाहीत. खरं तर बघायचं झालं तर त्यांनी जी आकडेवारी त्याच्यात सांगितली त्याच्यानुसार मतं जी आहेत ती भरपूर प्रमाणात भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीला मिळालेली आहेत, म्हणजे खूपच मतांचा टक्का कमी झाला आहे असंही नाही आहे.
अर्थात जागांची जी संख्या आहे त्याच्यावरनं लक्षात येतं की भारतीय जनता पार्टीला जे अपेक्षित जागा पाहिजे होत्या तेवढ्या मिळाल्या नाहीत, पण याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. आता हे पाहत असताना आपल्या लक्षात येतं की फडणवीस जे आहेत यांनी हे जे जेव्हा विधान केलं पत्रकार परिषदेमध्ये की मला मोकळं करा आणि मला संघटने जबाबदारी द्या, तेथून मी स्वतंत्रपणे अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकेन संघटनेसाठी आणि एक पुन्हा एकदा विधानसभेसाठी तयारी करता येईल, तर त्यावेळेला निश्चितपणे विरोधी पक्षामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटल्या असतील. कारण गेल्या या काही वर्षांमध्ये आपण पाहिलं की फडणवीस हे सातत्याने टार्गेट होत राहिलेले आहेत, लक्ष होत राहिलेले आहेत या सगळ्या विरोधी पक्षांचे, विशेषतः उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, शरद पवार असतील, त्यांचं राजकारण असेल, या सगळ्यांच्या केंद्रस्थानी हे फडणवीसच राहिलेले आहेत. कारण सगळ्यांना माहिती आहे विरोधी पक्षातल्या सगळ्या नेत्यांना म्हणा किंवा पक्षांना की फडणवीस हाच आपल्या प्रगतीतला अडथळा आहे, आपल्याला जी वाटचाल करायची आहे त्यातला अडथळा किंवा अडसर हे फडणवीसच आहेत. त्यांना काही करून दूर केलं पाहिजे, त्यांना नेहमीच सातत्याने लक्ष केलं पाहिजे. त्यावेळी कुठेही काही खुट्टं झालं, एखादी घटना घडली की लगेच फडणवीसांनी राजीनामा द्या, गृहमंत्री काय करतायत, गृहमंत्रालय काय करतंय, हे वारंवार विचारलं जात होतं. सुप्रिया सुळे, संजय राऊत, उद्धव ठाकरे हे वारंवार ते विचारत होते, कारण त्यांना माहिती होतं की फडणवीस हे प्रमुख नेते आहेत. जर ते नसते तर निश्चितपणे त्यांना लक्ष केलं गेलं नसतं. पण त्यांना माहिती होतं की संपूर्ण महायुती जी आहे किंवा आत्ता जे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, या सरकारला दिशा देण्याचं, या सरकारला बांधून ठेवण्याचं, या सरकारकडून कामं करून घेण्याचं जे काम आहे, प्रमुख कार्य, हे फडणवीस करतायत आणि त्यामुळे त्यांना लक्ष करणं आवश्यक आहे. आणि केवळ त्याच वेळेला नव्हे, आधीपासून सुद्धा फडणवीसच लक्ष होते. 2014मध्ये ते मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांना कसं हटवता येईल त्या ठिकाणाहून, त्यांना कसं त्या ठिकाणी जेरीस आणता येईल यासाठी सुद्धा विरोधक प्रयत्न करत होते. पण तरी त्यांनी 5 वर्ष सत्ता सांभाळून दाखवली, जी आधीच्या मुख्यमंत्र्यांना कोणालाही जमली नव्हती ते त्यांनी करून दाखवलं. आणि एवढंच नव्हे ते 2014 2019 या दोन्ही टर्ममध्ये 100पेक्षा अधिक जागा भारतीय जनता पार्टीला ज्या मिळाल्या, अर्थातच नरेंद्र मोदींचा चेहरा होताच त्याच्यामागे, पण शेवटी फडणवीसांचा सुद्धा श्रेय द्यावंच लागेल, कारण ते महाराष्ट्रामधले नेते आहेत, त्यांनी हे यश मिळवून आणून दाखवलं सलग 2 टर्ममध्ये 100पेक्षा अधिक जागा. आणि तसं असताना सुद्धा शेवटी जेव्हा महाविकास आघाडीचा प्रयोग झाला, उद्धव ठाकरेंनी एक प्रकारे पाठीत खंजीर खुपसून विरोधी पक्षांसोबत जाण्याचं ठरवलं, तरी देखील ते डगमगले नाहीत. मी पुन्हा सांगत राहिले.
आणि ते पुन्हा आले सुद्धा. हे दोन्ही पक्ष, शिवसेना पक्ष उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत काही आमदार हे वेगळे करण्यात फडणवीसांना यश आलं, अजित पवारांना सुद्धा वेगळं करण्यात यश आलं. आणि एवढंच नव्हे, राज्यसभेची निवडणूक असेल, विधान परिषदेची निवडणूक असेल, त्याच्यामध्ये जादा उमेदवार देऊन ते निवडून आणणं, कारण महाविकास आघाडीमध्ये धुसफूस आहे, फाटाफूट आहे, अविश्वास आहे एकमेकाप्रती, हे त्यांना माहिती होतं आणि हे त्यांनी करून आणलेलं आहे. म्हणजे केवळ ते एक नेते आहेत आणि ते अपयशी ठरले म्हणून त्यांनी सोडून जावं किंवा ते म्हणतायत ना त्यांनी स्वतंत्र व्हायला पाहिजे तर होऊ द्यावं, हे मात्र कुठेतरी न पटण्यासारखं आहे. मुळातच ज्या वेळेला 2019मध्ये हा महाविकास आघाडीचा प्रयोग झाला त्यानंतर हे जे पक्ष फुटले आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे बाहेरूनच सगळं चालवणार होते किंवा ते हाताळणार होते, सरकारकडे लक्ष ठेवणार होते, देखरेख ठेवणार होते, पण त्यांच्यावरच उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. कारण ते सरकारमध्ये असतील तर अधिक सरकार चांगल्या पद्धतीने काम करू शकेल, त्यांच्यात कुठल्या अडचणी येणार नाहीत, या भावनेतून भाजपच्या शीर्ष नेतृत्वाने फडणवीसांनाच उपमुख्यमंत्री केलं. अर्थात हे कदाचित फडणवीसांना सुद्धा लागलं असणार की ज्या व्यक्तीने 2014मध्ये मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे त्याला उपमुख्यमंत्री केलं, जबाबदारी महत्त्वाचीच आहे, पण तरी देखील विरोधकांना एक संधी मिळाली की बघा तुम्ही मुख्यमंत्री होते, तुम्हाला उपमुख्यमंत्री करण्यात आलं, असं बोलायला त्यांना एक वाव मिळाला आणि त्यातून आपोआपच फडणवीसांवर मर्यादा आल्या, फडणवीसांचे पंख छाटले गेलेत का अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेणं आवश्यक आहे की ज्या वेळेला एखाद्या प्रदेशामध्ये एखादा नेता असतो, तो पक्ष सांभाळत असतो, पक्षाला नेतृत्व देत असतो, त्यावेळेला त्याला ती मोकळीक मिळणं आवश्यक आहे, त्याला ते स्वातंत्र्य मिळणं आवश्यक आहे. ते जर स्वातंत्र्य मिळत नसेल, वारंवार त्याच्यावर दबाव येत असतील किंवा कुठेतरी त्याचे पंख छाटण्याचे प्रयत्न होत असतील, तर निश्चितपणे ती मोकळीक न मिळाल्यामुळे त्याचे परिणाम त्या ठिकाणच्या राजकारणावर होत असतात. आधीच सगळे विरोधक जे आहेत ते फडणवीसांच्या विरुद्ध एकवटलेले आहेत, सगळी प्रतिकूल परिस्थिती महाराष्ट्रात पुन्हा तयार झालेली आहे आणि आता तर हे लोकसभेच्या सगळ्या पार्श्वभूमीवर, निकालांच्या पार्श्वभूमीवर विरोधकांना आणखी बळ मिळालेलं आहे. त्यामुळे आगामी काळात ज्या विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत त्याच्यामध्ये एक चांगला नेता इथे आवश्यक आहे, जो ही सगळी परिस्थिती सांभाळू शकतो, पुन्हा एकदा नव्याने बांधणी करू शकतो, काय चुका झाल्या त्या शोधून काढून त्याच्यावर उपाय करू शकतो, अशा नेत्याची गरज आहे आणि फडणवीसांमध्ये ते निश्चितपणे नेतृत्व आहे.
ते म्हणत असले की मला मोकळं करा आणि मला संघटनेची जबाबदारी द्या, तरी ते योग्य होणार नाही. त्यातून ते त्यांची व्यथा दिसून येते, वेदना दिसून येते. तर अशा वेळेला वरिष्ठ नेतृत्वाने, शीर्ष नेतृत्वाने त्यांना सांभाळून घेणं, त्यांना बळकटी देणं, त्यांना पाठिंबा देणं, समर्थन देणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की एवढं राजकारण ढवळून निघालेलं आहे आणि अत्यंत दूषित झालेलं आहे. अशा परिस्थितीत भारतीय जनता पार्टीला इथे जर पाय रोवायचे असतील पुन्हा एकदा, तर तिथे चांगलं नेतृत्व आवश्यक आहे आणि त्या नेतृत्वाला शीर्ष नेतृत्वाकडून पाठिंबा देणं आवश्यक आहे. आज मध्य प्रदेशमध्ये 29च्या 29 जागा जिंकलेल्या आहेत भारतीय जनता पार्टी. गुजरातमध्ये तेवढंच यश मिळालं, उत्तराखंडमध्ये मिळालं, कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीला दमदार यश मिळालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात मात्र दूषित वातावरण असल्यामुळे यश मिळू शकलं नाही. अनेक नरेटिव्ह त्या ठिकाणी सादर करण्यात आले आणि त्यातून हे यश विरोधकांनी खेचून आणलं. अशा वेळेला फडणवीसांसारख्या नेतृत्वाला पाठिंबा देणं, त्यांना समर्थन देणं हे आवश्यक आहे. भलेही ते व्यथित झाले असले आणि आपली जबाबदारीतून मुक्त होऊन संघटनेसाठी काम करण्याची त्यांची तयारी असली तरी अशा वेळेला त्यांना सांभाळून घेण्याची आवश्यकता आहे. ते म्हणतायत की मला मोकळं करा, पण त्यांना मोकळं करण्याची आवश्यकता नाही, तर त्यांना मोकळीक देण्याची आवश्यकता आहे. शीर्ष नेतृत्वाने याचा विचार करणं आवश्यक आहे. ज्यावेळेला सगळं चिंतन होईल, एकूणच देशभरात झालेल्या जे काही निर्णय आहे, निकाल लागलेला आहे, त्याचं जे चिंतन होईल, आत्मपरीक्षण होईल, त्यावेळेला महाराष्ट्रातलं नेतृत्व कोणाकडे असलं पाहिजे, फडणवीसांकडे ते का असलं पाहिजे, याचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.